शिवसेना शाखा वळचे शिलेदार व ह्या पंचक्रोशीतील एक तरुण तडफदार उद्योजक म्हणून ख्याती प्राप्त झालेले श्री रवींद्र रामचंद्र भामरे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराठेपाडा शक्तीपीठ येथे 1,11,000 रुपये सेवा म्हणून शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री राजूभाऊ चौधरींच्या यांच्याकडे धनादेश सुपूर्द केला. श्री रवींद्र भामरे यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी हे कार्य केले. त्या प्रसंगी त्यांनी बोलताना सांगितले की त्यांचे बंधू श्री अनंत भामरे, शाखा प्रमुख वळ, यांच्या वतीने सुद्धा मंदिराला 1 लाख रुपयाची सेवा दिली आहे. त्यांचेच अनुकरण करताना त्यांनी ही सेवा दिली. त्यांच्या या सेवेबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. या शुभ प्रसंगी शिवसेना शाखा वळचे शिलेदार रवींद्र भामरे व परिवार, चक्रधारी पाटील उपतालुका प्रमुख, आनंद भामरे शाखा प्रमुख, ज्ञानदेव भोईर ज्येष्ठ शिवसैनिक, दयाराम पाटील उपविभाग प्रमुख, उदय पाटील सचिव, राजेंद्र पाटील पत्रकार, सचिन पाटील भिवंडी तालुका सचिव, उपसरपंच उपस्थित होते.
पहिला सत्कार करू.
फोटो घे, फोटो घे जरा.
या ना, पाटील साहेब.
एक नजर इकडे घ्या ना, घ्या.
रवींद्र चंद्रकांत भामरे प्रतिष्ठान तसेच डॉक्टर राजीव चौधरी यांच्यातर्फे त्यांचे शिवमय स्वागत. आपले मार्गदर्शन, आपली यांची मदत केल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर महाराष्ट्रातील हे पहिलंच मंदिर आहे आणि ह्या मंदिराला त्या संपूर्ण महाराष्ट्राने आज इथे भेट देत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे की अतिशय चांगल्या प्रकारे शिवाजी महाराजांच्या मंदिरावर लोक येत आहेत, शिवभक्त येत आहेत. महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या शिवमंदिराला भेट देण्याकरता अनेक शिवभक्त या ठिकाणी येत आहेत. परदेशातून सुद्धा आज या मंदिराच्या ठिकाणी लोक येऊन गेलेले आहेत. तर आम्ही म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटतो की आपण केलेल्या शिवकार्याचं, आपण केलेल्या ह्या शिवविचारांचं आज महाराष्ट्राने त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये ह्या मंदिराची उंची अजूनसुद्धा वाढणार आहे. एकंदरीत आमच्या ज्या शिवक्रांती प्रतिष्ठानने जे मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचं आज कुठेतरी चीज झाल्यासारखं वाटतं, कारण येणाऱ्या युवा पिढीला शिवाजी महाराजांचे विचार कसे कळावे यासाठी या मंदिराच्या माध्यमातून संपूर्ण तटबंदीमध्ये आपण इतिहास साकारलेला आहे आणि तो इतिहास बघण्याकरता इथे लहान मुलांपासून ते वयोवृद्ध सर्वच लोक येत आहेत. आपल्या सर्व सहकुटुंबासहित आज या ठिकाणी अनेक शिवभक्त आज शिवमंदिराला भेट देण्याकरता येतात. खरोखर खूप आनंद होत.
प्रताप पुरंदर गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नमः पार्वती पते. हर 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 हर. उपस्थित इथं सर्व शिवभक्तांना जय शिवराय.
आज या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी उपस्थित राहून मला दोन शब्द इथं मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली. आजचा दिवस सुद्धा खास आहे. आज आमचे मित्रबंधू श्री रवींद्रदादा भामरे यांचा लग्नाचा आज वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आज आपल्या मंदिराला, म्हणजे देणगी किंवा मदत नाही बोलणार मी, आज ही 1,11,111 रुपयाची सेवा दिलेली आहे. त्यांचे ज्येष्ठ बंधू श्री अनंतदादा भामरे यांनी सुद्धा मंदिरासाठी 1 लाख रुपयाची सेवा दिली. त्याचं अनुकरण आज त्यांचे बंधू करतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आपले वाढदिवस कशा प्रकारे साजरे करायचे याचं उत्तम उदाहरण किंवा एक रवींद्रदादा भामरे यांनी आज घालून दिलेलं आहे. खरोखर या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा संचारते. मला आजही तो दिवस आठवतो की ज्या वेळेला या मंदिराचं कार्य चालू होतं, नचिकेत महाराज इथे होते, आपली सर्वांना ते मार्गदर्शन करत होते आणि त्यावेळेस जेव्हा आम्ही इथं आलो होतो त्यावेळेला फक्त हा ढाचा इथं तयार होत होता. मनामध्ये एक असा विचार आला की राजू भाऊंनी शिवधनुष्य उचललंय, पण हे कसं पूर्णतत्वास नेणार? पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, आई जगदंबेचा आशीर्वाद राजूभाऊंच्या पाठीशी आहे आणि त्यांनी हे सत्कार्य त्यांच्या हातून करून घेतलं. राजूभाऊ, खरोखर आपण खूप नशीबवान आहात. हे पुण्य फार कमी लोकांच्या आयुष्यामध्ये मिळते जे आपल्याला मिळालं. मी त्याही वेळेला बोललेलो होतो, आजही एक शब्द बोलेन की जसं आपण गाणगापूरला जाताना आपल्याला गुरुचरित्र ठेवले जातात, तिथं त्याचं वाचन केलं जातं. म्हणजे कोणी कितीही वाचन करेल, आपण बघतो गुरुचरित्राला किती महत्व आहे. तसंच माझ्या राजाच्या इथं दरबारात, मंदिरात शिवचरित्र आपण ठेवा, म्हणजे येणारा जो पर्यटक आहे किमान त्यांनी एक पान तरी त्याच्यातलं वाचलं तरी त्याला भरपूर त्याच्यातून मिळेल. आज हे आपल्या मंदिरासाठी आपण बघतो महाराष्ट्रातून शिवभक्त येतात, पर्यटक नाही बोलणार कारण हे पर्यटन स्थळ नाही, कारण इथे आमची भक्ती आणि आस्थेचा विषय आहे. म्हणून हे एक शक्तिपीठ जे आहे, मी असं नेहमी बोलतो की ज्योतिर्लिंग हे 12 आहेत असे बोलतात, पण मी 14 आहेत असं बोलतो.
12 ज्योतिर्लिंग तर आहेच, पण 13वं ज्योतिर्लिंग हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी रूपाने रायगडावर आहे आणि तुळापूरला धर्मवीर संभाजीराजांच्या समाधीच्या रूपाने ते 14वं ज्योतिर्लिंग. कारण माझा राजा नसता तर आज देवळाचा कळस राहिला नसता किंवा ज्योतिर्लिंग सुद्धा राहिले नसते. म्हणून मी नेहमी बोलत असतो की ज्योतिर्लिंग हे 14 14 आहेत. आज ज्यांच्या माध्यमातून आलं, खरं तर त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी इथं यायचं होतं, पण एक त्यांची दुःखद घटना घडली आई वारल्यानंतर. तरी सुद्धा त्यांनी आजचा दिवस निवडला की ह्या दिवशी माझ्या हातून पुण्य कर्म घडो आणि नक्कीच हे एक पुण्याचं कार्य आहे. जे राजूभाऊंनी एवढं मोठं कार्य केलं, त्यांना एक हातभार म्हणून आपण जी सेवा दिली त्याची नक्कीच इथं नोंद राहील. आजच्या दिवशी मी आपणा दोघांना उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आपला संसार इतकी वर्ष गुण्या गोविंदाने सुखाने चाललेला आहे, यापुढे सुद्धा तसाच चालू राहावा अशी मी शिवचरणी प्रार्थना करतो.